शेतकऱ्यांच्या करता दुष्काळा करता आम्ही चार हजार कोटी रुपये दिले नमोद शेतकऱ्यांकरता सहा हजार कोटी रुपये राज्य सरकार शेतकऱ्यांचं आहे त्याच्यामध्ये कापूस आणि सोयाबीनला त्याच्यात पाच हजार कोटी रुपये आपण या दोन घटकाला देतोय पाच हजार रुपये हेक्टरी त्याच्यामध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्याला आपण जवळपास आठशे कोटी रुपये मागे दिले त्याच्यामध्ये धान उत्पादक शेतकऱ्याला विचारा त्या गोंदिया भंडारा आमचा चंद्रपूर गडचिरोली दान उत्पादक वाल्यांना बावीसशे कोटी रुपये अनुदान दिलं बावीसशे कोटी त्याच्यामध्ये दूध उत्पादक शेतकऱ्यांना तीनशे कोटी रुपये दिले आणि अजून पण दूध उत्पादक शेतकऱ्यांना आता दुधाची पावडर एक्सपोर्ट करायच्या करता आम्ही आजच्याच कॅबिनेटला निर्णय घेतोय अध्यक्ष मोदय दुधाला पाच रुपये भाव वाढून दिला या पद्धतीनं करोड रुपयाची त्याच्यात बळीराजा वीज पंधरा हजार कोटी रुपयाचं त्याच्यात मदत त्या ठिकाणी केली अध्यक्ष महोदय अशा पद्धतीनं जवळपास चाळीस हजार कोटी रुपये शेतकऱ्यांना आम्ही दिले आणि खुशाल म्हणतात माझी तर तमाम माझ्या बळीराजाला महाराष्ट्रातल्या चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या शेतकऱ्यांना विनंती आहे की बाबांनो आम्ही तुमच्या पाठीशी कृपा करून आत्महत्येचा विचार करू नका जे काही तुमच्या करता करता येणे शक्य आहे ते महायुतीच्या सरकारने केलेलं आहे त्याच्यामध्ये अजिबात तुम्ही मनामध्ये कुठे भीतीची भावना आणू नका तुम्हाला राज्य सरकार तुमच्या पाठीशी आहे पण अशा पद्धतीनं आपल्या कुटुंबाला वारंवार सोडून तुम्ही आत्महत्येचा विचार करता कामा नये अशी त्यालाही माझी आग्रहाची नवरतेची कळकळीची विनंती राहणार आहे